विधान परिषदेचा सामना जिंकण्यासाठी महायुती आणि महाविकास आघाडीकडून जोर. शिंदेंनी ताजमध्ये आमदारांची भेट घेतली. ठाकरेंच्या आमदारांची मुंबईत खलबतं. लोकसभेतील पिछाडीनंतर भाजपाची विधानसभेची सावध तयारी. विधानसभेला 160 ते 170 जागा मागणार. श्रेष्ठींच्या उपस्थितीत मुंबईत ठरणार प्लॅनिंग. कोस्टल रोडचा दुसरा टप्पा आजपासून सुरू. मुख्यमंत्री शिंदेंकडून पाहणी. हाजी अली ते खान अब्दुल गफार खान मार्गापर्यंतचा प्रवास सुसाट. मराठा आंदोलक मनोज जरांगेंची आज बीडमध्ये महारॅली. हजारो मराठा बांधव रस्त्यावर उतरणार. आरक्षणाचा लढा आणखी तीव्र. उपराष्ट्रपती जगदीप धनखड विधानसभेत उपस्थिती लावणार. विधानसभेच्या शतक महोत्सवी कार्यक्रमाला धनखड विधानसभेत. अरविंद केजरीवाल यांच्या याचिकेवर दिल्ली हायकोर्टात आज सुनावणी. मद्य धोरणाशी संबंधित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी केजरीवाल तुरुंगात. आज जामीन मिळणार का याकडे लक्ष. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी रविकांत तुपकर पुन्हा आक्रमक. आज लातूरमधील औसामध्ये शेतकऱ्यांचा भव्य मोर्चा. पेडणे बोगद्यातलं पाणी काढल्यानंतर 26 तासानंतर कोकण रेल्वे पूर्ववत. तर मुंबई गोवा महामार्गावर 3 दिवसांचा ब्लॉक. वाहतुकीसाठी पर्यायी मार्ग खुले. संत ज्ञानोबा तुकोबांची पालखी सोलापूर जिल्ह्यात. तुकोबांच्या पालखीचा सोलापूर जिल्ह्यात प्रवेश. वारकऱ्यांमध्ये उत्साह.